पुन्हा एकदा बघा कवितेचं शीर्षक सांगतो सगळ्याच बायका नवऱ्याला असं वेड्यात का अस काढतात कवितेचा भाग पूर्णपणे काल्पनिक का आहे <coughs> कविता मी माझ्या बायकोवर लिहिलेली नाही जर तुम्हाला वाटलं ही कविता तुमच्या बायकोवर आहे तरी तुम्ही जोरात हसू नका कारण संध्याकाळचं जेवण अजून बाकी असेल ही कोथंबीरची जुडी अशी पिवळी अंत कहो कोणी ही कोथंबीरची जुडी मावशी आजच बोललेल्या आहेत वाटत काकांना <laughs> ही कोथंबीरची जुडी अशी पिवळी आणत का हो कुणी पुन्हा बटाटे किळलेले बाई हात जोडते दोन्ही वा, वा टमाटे ही कच्चेच आणलेत काका <laughs> तुम्ही कितीही चांगले आणा पाहू नाना टमाटे ही कच्चेच आणले आण आदरो कितलय आणि सगळ्यांनी मिळून तुम्हाला बघा खराब खराब विकलय एवढं सगळं बोलून सुद्धा नवऱ्यालाच बाजारात का धाडतात आणि सगळ्याच बायका नवऱ्याला असं येड्यात का हो काढतात तिसऱ्या शिटी नंतर कुकर <laughs> विश्वास पाटलांचं लग्न झालंय ठीक आहे पण राऊत साहेब का करताय तिसऱ्या शिटी नंतरही कुकर मिनिट भर बंद करायचा राहिला तर दिवसभर भांडण्यासाठी तोच मुद्दा असतो पहिला मग खारट तुळट सगळं विसरायचं भांडेही घासायचे मिळून मग खारट तुरट सगळं विसरायचं भांडे ही घासायचे मिळून जे येईल ताटात गप गुमान घ्यायचं गिळून मग आपल्याच हातानं चहा आपल्याच हातानं कॉफी वर झोपायला जाताना गप गुमान मागायची माफी तरी भांडण संपत नाहीत त्या थोडं थोडं रडतात आणि सगळ्याच बायका नवऱ्याला असं येड्यात का हो काढतात बघा मी म्हटलं होतं ना हळूहळू असायला लागलेत आता लगेच वहिनींनी शेजारून सांगितलं असेल सगळ्यांसमोर असं गपचिप नका का हसायचं नाही तुमच्या भावना समजू शकतो जागतिक प्रश्न पुन्हा एकदा सल्ला मना हवं तर लग्न न झालेल्यांसाठी ही साडी चांगली का ती साडी चांगली या प्रश्नानं गोंधळून नाही जायचं रोहित hmm. ही साडी चांगली का ती साडी चांगली या प्रश्नाने गोंधळून नाही जायचं आणि तुला सगळेच रंग छान दिसतात असं ठोकून द्यायचं वा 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 तिच्या युट्यूब वरून केलेल्या पदार्थांना बिलकुल ठेवायचं नाही नाव <laughs> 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 माऊ मावशी तुमच्याकडनं काय कच्चे राहिले होते का बटाटे काल <laughs> तिच्या युट्यूबवर पाहून केलेल्या पदार्थांना बिलकुल ठेवायचं नाही नाव ती मागत नसली तरी रोज द्यायचा थोडा थोडा भाव तिचा भाऊ छान तिची बहीण छान तिची मैत्रीण ही छान हा मुद्दा मान्यच करायचा असतो काका खरंय की खोट आहो नका काबरू खरंय की खोट खरंय तिची भाऊ छान तिचा बहीण छान तिची मैत्रीणही छान हा मुद्दा मान्यच करायचा असतो त्याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय तरी कुठे असतो पण त्यांना माहेरचं जर कोणी बोललं तर त्या माहेरच्या नावानही बोट मोडतात आणि सगळ्याच बायका नवऱ्याला असं वेड्यात का हो काढतात आता महत्वाचं आहे का हे तर खूप वेळा ला ऐकलं असेल तुम्ही मी होते म्हणून टिकले मी होते म्हणून टिकले दुसरी कधीच गेली असती सोडून असं जेव्हा बायको बोलेल पडद्याच्या आडून मी होते म्हणून टिकले असं बायको दुसरी गेली असती सोडून असं बायको जेव्हा बोलेल तुम्हाला पडद्याच्या आडून तेव्हा एक लांब श्वास घेत घेत तेव्हा एक लांब श्वास घेत घेत काहीच नाही करायचं सगळेच नवरे धरतात तसंच मौन धरायचं कारण तुम्ही बोललात तर भांडणाचं खापर मग त्या तुमच्यावरच फोडतात आणि सगळ्याच बायका नवऱ्याला असं वेड्यात का हो काढतात आता ही झाली दुसऱ्यांच्या बायकांची कविता काल्पनिक कविता आता माझ्या बायकोवर लिहिलेली पुढच्या कडवं मी तिच्यासाठी लिहिलंय ती खरी खरी कविता <laughs> ही झाली गंमत जम्मत पूर्वी एवढीच कविता म्हणायचो मी नंतर ही मला काही दबाव या, याला म्हणतात दहशत हा कार्यक्रम युट्यूबला आहे नंतर किमान शेवटची ओळ दबावात लिहिलेली नाही सत्य परिस्थितीवर आहे ही झाली गंमत जम्मत आता बोलू खरं खरं तिच्याशिवाय आपलंही काहीच नसतं बरं दिवस रात्र डोळ्यात ती जमते संसाराचं हित संसार सोडून दिवसही लायात नाही तिचं माहेरा चित दिवस रात्र डोळ्यात ती जमते संसाराचं हित संसार सोडून एक दिवसही लागत नाही तिचं माहेर चित टाका टाका टाकून शिवते जरी असेल फाटका टाका टाका टाकून शिवते जरी असेल फाटका आणि ती असते घरी म्हणून संसार होतो वा, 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 वा रांधा वाढा जेवण सारं एक हाती करते रांधा वांधा जेवण साड एक हाती करते आणि घर घर होण्यासाठी मर मर करते काय बाते पहाडा सरका पुरुष सुद्धा जेव्हा एकटा पडतो अहो पहाडा सरका पुरुष सुद्धा जेव्हा एकटा पडतो अन बायकोच्या जवळ जाऊन मन मोकळा रडतो कान बघून मला तर ती यंत्र जणू भासते अहो काम बघून तिचं ती मला यंत्र जणू भासते मी असतो कविता मनत हिंडत ती घरी पेशंट तपासत असते काय बाते वा